ऑपरेशन प्रहार अंतर्गत पोलीस स्टेशन उरळ यांची गोमांस विक्री करणारे इसम यांच्यावर कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक साहेब अकोला अर्चित चांडक यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रहार अंतर्गत पोलीस स्टेशन उरळ हद्दीतील ग्राम हातरुण येथे कारवाई करण्यात आली असून आरोपी नामे अब्दुल कादर शेख मोहम्मद, अब्दुल राफिक अब्दुल कादर, अब्दुल साजिद अब्दुल कादर यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर कारवाई दरम्यान नव्वद किलो गोमांस व एक मोटारसायकल जप्त करण्यात आली असून असा एकूण ब्याण्णव हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, माननीय अपर पोलीस अधीक्षक रेड्डी साहेब, माननीय श्री गजानन पडघन उपविभागीय पोलीस अधिकारी बाळापूर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज कांबळे, ठाणेदार पोलीस स्टेशन उरळ, पोलीस उपनिरीक्षक अरुण मुंडे, गणेश कायंदे, बीट अंमलदार विजय झाकर्डे, रघुनाथ नेमाडे, निलेश जांभूळकर, मोहम्मद खान, नागेश बाबुळकर, संतोष गाढवे, राजश्री बडेवार, चालक अंमलदार शुभम बोडके यांनी केली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.